जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
महापालिकेच्या करसंकलन विभागानं यावर्षी मालमत्ता कराच्या दोनशे टक्के रुपयांचा टप्पा पार करत ऐतिहासिक करवसुली केल्यानंतर मनपा आयुक्तांनी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी दोनशे कोटींच्या दहा टक्के वाढीचे, अर्थातच दोनशे वीस कोटी रुपयांचे उद्दिष्ट दिले आहे. यात आता महापालिकेच्या उत्पन्नात सर्वाधिक वाटा असलेल्या करसंकलन विभागाकडे मनुष्यबळाची प्रचंड कमतरता असल्यानं विविध करसंकलन विभागाकडे घरपट्टी आणि पाणीपट्टीची देयकं वाटप करण्यासाठी आउटसोर्सिंग करण्यात येणार आहे. देयकं वाटप कामासाठी जवळपास दोनशे पंधरा कर्मचाऱ्यांची आवश्यकता असताना केवळ सत्तर कर्मचारी कार्यरत असल्याचं समोर आलंय. यामुळे आता महापालिकेला घरपट्टी व पाणीपट्टी मिळून दरवर्षी चारशे ते पाचशे कोटी रुपये वसूल करण्यासाठी मनुष्यबळ नसल्यानं रिक्त पदं भरण्यासाठी शासनानं देखील यात मनाई केली आहे. यामुळे घरपट्टी, पाणीपट्टी देयक वाटपाचा कामाचा ताण आणि दरवर्षी करावी लागणारी पाणीपट्टी आणि घरपट्टीची वसुली करसंकलन विभागासाठी मोठी डोकेदुखी ठरतीये. यातच सहाही विभागासाठी अवघे सत्तर कर्मचारी असल्यानं त्यांच्यावर बिल वाटप करून वसुलीचा अतिरिक्त ताण येतोय. यामुळे पाणीपट्टीचं मोजमाप देणे, देयक वाटप करणे या जबाबदारीतून मुक्ततेसाठी देयक वाटपाचं काम आउटसोर्सिंगद्वारे करण्याचा महापालिकेनं निर्णय घेतलाय. यासाठी मागील वर्षी उत्पन्न वाढीसाठी नेमण्यात आलेल्या समितीच्या शिफारसीचा आधार घेण्यात आला असून यामुळे आउटसोर्सिंगच्या माध्यमातून देयक वाटपाला विरोध होणार नसल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. दरम्यान पहिल्या टप्प्यात शहरातील सर्व मिळकतधारकांचे नाव, पत्ता, दोन मोबाईल क्रमांक, ईमेल ही सर्व माहिती संकलित करून त्याचा संपूर्ण डेटाबेस विविध कर विभागाकडे सोपवला जाणार असून देयकांवर त्याची नोंद घेऊन देयकं तयार केली जातील व ती देयके खासगी संस्थेच्या माध्यमातून वितरित केली जातील, असं नियोजन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. दरम्यान गरज पडल्यास महावितरण कंपनीच्या धर्तीवर महापरीचे नाव घरपट्टी आणि पाणीपट्टीचे देयक वितरणाच्या पद्धतीनं करण्याचा निर्णय घेण्यात आला असून लोकसभेची आचारसंहिता संपताच बिल वाटपाचं काम आउटसोर्सिंगद्वारे करण्यासाठी टेंडर प्रक्रिया राबवली जाणार असल्याचं महापालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.